आणि गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायतेवर ना लक्ष द्या उजूला सुंदर गाडी भुंगा आणि सैराट पळतोय इकडे अर्जुन घोटकरांचा सर्जा पळतोय कोण होतं बिंदोरचा मानकरी सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढा सुरू आहे शेवटच्या आश मारणार अतिशय सुंदर आणि आता शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद सुंदर गाडी पाहिले ज्या हनुमान प्रसन्न कुमार अमर मालिक भोपरकरांचा अर्जुन पाहला पब्लिक न त्याच्या सोबत पाहला मैदारी तोप घोटकरांचा छोटा सर्जाचा मानकरे आपला हार्दिक अभिनंदन संदीप बाई माली भोपर मोनिक चिंतमण सर मोहनिज चिंतामण आणि भूषण चिंतामन पाहिले उसरगायना एकावन्न हजारचं बक्षीस आले त्यांच्याकडनंच घ्या आणि कॉमेट्रीवाल्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आपलं हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पाहिले राणा आणि सोटकरांच्या सर्जाची गाडी